क्रीडा व युवक संचालनालय, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तसेच अमॅच्युअर कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने चांदूर बाजार तालुक्यात भव्य शालेय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत 14 वर्ष, 17 वर्ष व 19 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले.
चांदूर बाजार तालुक्यातील वसुंधरा विद्यालय दहिगाव पूर्णा येथे क्रीडा व युवक संचालनालय पुणे, जिल्हा क्रीडा परिषद amravati, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय amravati व अमॅच्युअर कबड्डी असोसिएशन ऑफ विदर्भ यांच्या संयुक्त विद्यमाने 14 वर्ष वयोगट, 17 वर्ष, 19 वर्ष वयोगटातील कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कबड्डी स्पर्धेत तालुक्यातील 26 शाळांनी आपला सहभाग नोंदवला. यामध्ये 14 वर्ष वयोगटातील मुले वसुंधरा विद्यालय दहिगाव पूर्णा प्रथम क्रमांक, तर गुरुकुल आश्रमशाळा आसेगाव द्वितीय क्रमांक, तर मुलांमध्ये orange line English school Chandur Bazar प्रथम क्रमांक, तर गुरुकुल आश्रमशाळा आसेगाव द्वितीय क्रमांक पटकावला आहे. ग्रामीण भागातील खरी ओळख ही कबड्डीची आहे. याकरिता सर्वांनी मोबाईलपासून दूर होऊन आरोग्य चांगले ठेवण्याकरिता खेळले पाहिजे. यातूनच मातीतला खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचवेल व असेच यापुढेही सुंदर आयोजन महाविद्यालयातर्फे करण्यात येणार असे मनोगत यावेळी प्राध्यापक अभय देशमुख यांनी व्यक्त केले.
ग्रामीण भागाचा सर्वात महत्त्वाचा खेळ आहे. प्राचीन परंपरा जर आपली पाहिली, आपण आपली संस्कृती पाहिली, तर त्यावेळेस युवकांमध्ये, युवतींमध्ये जे शारीरिक फिटनेस पाहिजे होता, त्या फिटनेससाठी आणि मनोरंजनासाठी हा खेळ खास करून खेळला जायचा. भारतीय खेळ याचं ओरिजिनल जे आहे ते विदर्भामध्ये आहे, कबड्डी हुतूतू खेळाचं. आणि विद्यार्थ्यांमध्ये सहनशक्ती आज जे महत्त्वाचं आहे आणि व्यसनापासून दूर राहणे हा आमचा प्रमुख या ठिकाणी उद्देश आहे. आणि ग्रामीण भागामध्ये ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये याची आवड निर्माण व्हावी आणि या तालुक्यातले विद्यार्थी जिल्हास्तरावर, तालुका स्तरावरून, जिल्हास्तरावरून राज्यस्तरावर आणि राज्यस्तरावरून अखिल भारतीय स्तरावर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कबड्डीपटू यातून निर्माण व्हावे या हेतूने या वसुंधरा विद्यालयाने या ठिकाणी आयोजन केलेले आहे. पीपल्स वेलफेअर अंतर्गत या तालुक्यामध्ये जवळपास 8 ते 10 शाळा आहे आणि नियमितपणे सर्व शाळा या कबड्डी खेळामध्ये विद्यार्थी सहभागी होत असतात.
वसुंधरा विद्यालय दहिगाव पूर्णा येथे घेण्यामागे एकच उद्देश आहे, तो म्हणजे का विद्यार्थ्यांचं आरोग्य सदृढ सशक्त व्हावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आज जो विद्यार्थी मोबाईलची इकडे वळत आहे आणि आरोग्यावर त्याचा परिणाम होत आहे, का हा आरोग्याचा परिणाम होऊ नये आणि तो फिजिकली किंवा शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहावा, हा या स्पर्धेमागचा उद्देश. आणि दुसरा उद्देश असा की ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी आहे त्यांनासुद्धा एक स्पर्धेच्या माध्यमातून चालना मिळावी, त्यांचंसुद्धा करिअर मोठं व्हावं आणि व्यसनापासून त्यांनी दूर राहावं, हा याच्यामागचा माझा खरा उद्देश आहे.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री वसुधा देशमुख, प्राध्यापक अभय देशमुख, बाबूजी वैद्य, विजयराव अटाळकर, राजेश खांडेकर, सुधा देशमुख, प्रशासकीय संचालक SP Navale, अध्यक्ष तालुका क्रीडा संघटना प्रवीण मोहोड, उपाध्यक्ष सुधीर रहाटे, उपाध्यक्ष डॉक्टर तुषार देशमुख, सचिव पंकज उईके, संयोजक सुयोग गोरले, तालुका शहर अध्यक्ष अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ आदी शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.